रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क 9405952618.
कोल्हापूर Ratnagiri गणपतीपुळे मार्गावर धावणाऱ्या एसटी बसला डंपरची धडक बसल्यानं अपघात झाला आहे. अपघातात चालक जखमी झाला. आजच सकाळच्या सुमारास हा अपघात घडला. MH 14 BT 2229 Kolhapur Ganpatipule मार्गावर धावत असताना बसला देवळे घाट येथे डंपर क्रमांक MH 10 CR 2573ने धडक दिल्यानं बस वळणावर घसरली. या अपघातात बस चालक जखमी झाला आहे. सुदैवाने बसमधील प्रवासी जखमी झाले नाहीत. त्यांना अन्य बसने मार्गस्थ करण्यात आलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.